Zee twenty four news.
Pimpri Chinchwad मनपा प्रभाग क्रमांक अकरा मधील सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक परस्पर संगनमताने घरकुल परिसरात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नगर हे नामकरणाचा प्रस्ताव लादू पाहत आहेत, परंतु येथील नागरिकांच्या भावना लक्षात न घेता परस्पर नामकरणाचा घाट सुरू असून येथील रहिवाशांना जात पात, राजकारण, पक्ष, संघटना याऐवजी सर्वसमावेशक घरकुल नवनगर संकुल हे नाव पाहिजे असून आपल्या मागणीसाठी नागरिकांनी घरकुल मुख्य प्रवेशद्वाराजवळ निषेध सभा व एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले. पहा आमचे प्रतिनिधी गणेश मोरे यांचा रिपोर्ट, पुणे.
मी गणेश मोरे, आपण पाहताय Zee twenty four news. आपण आहोत आता पिंपरी चिंचवडमध्ये घरकुल विभागामध्ये. पिंपरी चिंचवड घरकुलमध्ये राज्यकर्त्यांच्या मनाने घरकुलचं नामकरणाचा एक घाट घाल घालण्याचा एक प्रयत्न चालू आहे किंवा तो प्रयत्न केलेला आहे त्यांनी. तर त्या त्यांच्या निषेधार्थ घरकुलवासियांनी जो आता निषेध एक आयोजन केलेलं आहे निषेधाचं, आपण त्यांच्याशी चर्चा करू. घरकुलचे फेडरेशनचे अध्यक्ष आहेत किंवा घरकुल फेडरेशनचे सभासद आहेत, ब बरेच संघटना इथं उपस्थित झालेले आहेत. हजारोच्या संख्येने इथं आपण पाहत आहेत की लोक उपस्थित आहेत. बघू आपण फेडरेशनचे अध्यक्ष यांचं म्हणणं काय आहे ते.
माझं नाव सुधाकर धुरे. मी उपस्थित या सकाळी सगळ्यांना घरकुल नामकरणाचा जो काही विषय आहे या संदर्भात थोडं सविस्तर सांगतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आपल्याला हे सुंदर असं घरकुल दिलं, पण या घरकुलला या राजकर्त्यांनी विभागण्याचं काम या ठिकाणी चालवलेलं आहे. हे एकत्रित घरकुल विभागून आपला स्वतःचा स्वार्थ कसा साधता येईल या दृष्टीने राज्यकर्ते या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि त्याच ह्यांनी हा घरकुलच्या नामकरणाचा विषय या ठिकाणी त्यांनी घेतला आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे असं नामकरण करण्याचा घाट या ठिकाणी त्यांनी घातलेला आहे. आणि ही जेव्हा गोष्ट आम्हाला कळाली आणि त्याचा आम्ही प्रखर फेडरेशनच्या माध्यमातून विरोध मांडण्याचा प्रयत्न केला. आम्ही पहिल्यांदा त्यांना निवेदनं दिली आणि आमचं म्हणणं मांडण्याचं म्हणणं आम्ही त्यांच्यासमोर ठेवलं. प्रभाग समितीने हा विषय जेव्हा आपल्या स्तरावरती मंजूर केला आणि तेव्हा आम्ही त्यांच्या पण निदर्शनात आणून दिलं की जर समजा तुम्ही या पद्धतीचा जर घाट घातला तर भविष्यात आमच्या या ठिकाणी काही जातीय तेढ निर्माण होईल आणि भविष्यात या घरकुलचं वातावरण दूषित होईल आणि त्यामुळे आमचा जो एक जे आज आम्ही एका ध्येयाने काम करतोय तिथं कुठंतरी त्या ठिकाणी खीळ बसेल आणि तिथं कुठेतरी गालबोट लागेल. पण या मुकरूड सत्ताधाऱ्यांनी या संदर्भात आमचं म्हणणं कुठल्याही पद्धतीनं ऐकून न घेता त्यांचे हीच हे राहिले की या संदर्भात ही फक्त एक संघटना, चार पाच लोक ह्याला विरोध मांडतात असा त्यांचा जो समज होता तो आज या पूर्ण जनसमुदायाने दाखवून दिला आहे की हे फक्त चार पाच जण या संदर्भात नाही आहेत, तर हे घरकुल अख्खं घरकुल या ठिकाणी आज एकवटलेलं आहे. आणि माझं या राज्यकर्त्यांना एवढंच सांगणं आहे की आमच्या घरकुलचं नामकरण हे आम्हीच ठेवणार आणि ते आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे, घरकुल नवनगर संकुल. आणि या आज सर्वांच्या साक्षीनं या घरकुलचं नामकरण झालेलं आहे, घरकुल नवनगर संकुल. आणि याला सर्वांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
विविधतेने नटलेला जसा आपला भारत देश आहे त्याच पद्धतीनं विविध धर्मातील जातीतील लोक या आपल्या आमच्या घरकुलमध्ये राहतात. तर तो आमचा विषय एवढाच आहे की इथं जे नाव देत असताना कुठल्याही राजकीय पक्षाचं किंवा महापुरुषाचं पण नाव द्यायला आमचा विरोध आहे, कारण सर्वांना सर्वांबद्दल आदर तर आहेच, पण तो वेगळ्या जातीवरून किंवा वेगळ्या धर्मावरून तो लोकांमध्ये गेला नाही पाहिजे आणि घरकुलमध्ये एकतेला कुठंतरी खोळंबा निर्माण झाला पाहिजे, नाही झाला झाला पाहिजे, हे आमचं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण घरकुलाच्या रस्त्यावर उतरलेलो आहोत. धन्यवाद.
फेडरेशन ऑफ घरकुलच्या माध्यमातून ज्या सर्व संघटना इथं एकत्र आलेल्या आहेत, जे आमच्या या घरकुलवर जे लादण्या नाव जे लादण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते जेवढ्या संघटना आहे त्या सगळ्या फेडरेशनच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या स आम्ही त्यांच्या सपोर्ट सहकार्य करतो आम्ही. आणि घरकुल नवनगर संकुल हेच नाव झालं पाहिजे हे सर्वांची इच्छा आहे आणि तेच नाव होणार. एवढी मी.
महिला आमच्या महिला भगिनी ह्या खूप म्हणजे एक श्रीमंत नसून सर्वसाधारण आहेत, कुणी अपंग अंध आहेत आणि ह्या घरकुलमध्ये राहतात. नगरपालिकेने आम्हाला घर दिलं, हे खूप आम्ही नगरपालिकेचं कौतुक करतो. त्यांनी घर दिलं, परंतु त्या घराला आमच्या स्वतःच्या घराला आमच्या हक्काचं म्हणजे हक्काचं घर आहे, त्याला घरकुल नवनगर संकुलन हे नाव आम्हाला म्हणजे योग्य वाटलं, कारण कुठल्याही राजकीय पक्षाचं किंवा कुठल्याही धर्माचं याच्यात काय म्हणजे अडीअडचण न येता वाद होऊ नये म्हणून हा अतिशय आमच्या घरकुलवासियांनी निर्णय हा योग्य घेतलेला आहे.
हात वर करायचा आहे. घरकुल नवनगर संकुल, घरकुल नवनगर संकुल, घरकुल एकजुटीचा, घरकुल एकजुटीचा. सत्ताधाऱ्यांनी कायम लक्षात ठेवलं पाहिजे की लोकभावना काय आहे.
जातो. ह्या घरकुलमध्ये आता तीनशे तीनशे तरी लोक अपंग असणार आहेत. या सगळ्यांचा आम आम्ही जाहीरपणे पाठिंबा देतो फेडरेशनला की हे आमचं नाव म्हणजे जी आमची ओळख आहे ती बुजली जाऊ नये.
ठीक आहे, धन्यवाद. तीन वर्षाचा मुलगा आहे इथं, अ, त्याचं म्हणणं काय आहे आपण अ, विश्वासात घेऊ. बरं बाळा, काय म्हणतो?
आम्हाला नाव घरकुलच पाहिजे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. काही ब- हजारोच्या संख्येने लोक उपस्थित आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत, नाहीतर यापेक्षाही अजून अ, मोठं उपोषण किंवा राज्यकर्त्यांना, शासनकर्त्यांना जाग येईल, अ, त्यासाठी मोठ्या प्र प्रमाणात ह्यापेक्षाही मोठं उपोषण करण्यात येईल असं एक त्यांच्या मागण्या आहेत. धन्यवाद.
Zee twenty-four News.